मनोभावे सेवा केल्यानंतर लाडक्या बाप्पाला मंगळवारी निरोप दिला जाणार आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशी विनवणी करत गाजत वाजत मिरवणुका निघणार आहेत. या विसर्जन मिरवणुकीवर 9000 पोलिसांचा 22 तास विशेष वॉच असणार असून सर्वत्र कडक पोलीस बंदोबस्त तैनात राहील. ठाणे शहरासह पोलीस आयुक्तालय क्षेत्रातील कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, उल्हासनगर, बदलापूर, टिटवाळा इथेही संवेदनशील ठिकाणी जादा पोलीस फौजफाटा ठेवला जाणार आहे. CCTV कॅमेऱ्यांसह अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा देखील वापर पोलीस करणार असून महिलांच्या सुरक्षेला अधिक प्राधान्य दिलंय. त्यासाठी साध्या वेशातील पोलीस मिरवणुकीतील हालचालींवर लक्ष ठेवणार आहेत. ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे हे स्वतः रस्त्यावर उतरणार असून 5 परिमंडळातील 4 अतिरिक्त पोलीस आयुक्त, 9 DCP, 18 ACP तसंच सुमारे 125 पोलीस निरीक्षकांवर सुरक्षेची कमान सोपवण्यात आली आहे. शिवाय SRPच्या 5 कंपन्या, 4500 पोलीस कर्मचारी, 700 होमगार्ड्स आणि 1 कंपनी रॅपिड ॲक्शन फोर्स हे विसर्जनासाठी रस्त्यावर असणार आहे. तसंच कोणताही अनुचित प्रकार घडू नये, शहरातील मुख्य म्हणून नाक्यांवर चौका चौकात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. सोमवारी ईद ए मिलाद पाठोपाठ दुसऱ्या दिवशी मंगळवारी गणेश विसर्जन सोहळा असल्यानं ठाणे पोलिसांनी खास खबरदारी घेतली असून दोन्ही उत्सव शांततेत पार पडावेत यासाठी पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील पोलिसांच्या विशेष ड्युट्या लावण्यात आल्या आहेत. 17 सप्टेंबर रोजी ठाणे जिल्ह्यात सकाळपासून विसर्जन मिरवणुका निघणार आहेत. त्यासाठी जिल्हा, ठाणे महापालिका आणि पोलीस प्रशासन सज्ज झाले. विसर्जनाच्या वेळी होणारी गर्दी लक्षात घेता सुरक्षा व्यवस्था भक्कम करण्यात आली आहे. जिल्ह्यात 35,623हून अधिक घरगुती तर 1500 सार्वजनिक गणेश मूर्तींचं विसर्जन होणार आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी 9 ते दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजेपर्यंत गणेश मूर्तींचं विसर्जन पूर्ण होण्याचा अंदाज आहे. दरम्यान जिल्ह्यातील धार्मिक स्थळं, संवेदनशील भागात हालचालींवर CCTVची नजर असेल. महिला, बालकं यांच्यासह सामान्य नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी सर्व खबरदारी पोलीस विभागानं घेतली असल्याची माहिती ठाणे पोलीस सहआयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण यांनी दिली.